नमस्कार शेतकरी मित्रांनो, पीक विम्याचे पैसे देण्यासाठी सरकार इतका आकडता हात घेतात की यांचे जर कॉन्ट्रॅक्टरचे कामं राहते, एखादी रोड राहिला, त्याच्या निविदा 2 महिन्यात काढता व काम पूर्ण झाल्यास लगेच एका महिन्यामध्ये त्याचे पैसे अदा करतात. आणि एखादा रोडचं काम असेल ते रोड झाल्याबरोबर त्याचे पैसे अदा करतात. पण शेतकऱ्याचं शेतमालाचं जर नुकसान झालं तर त्याला क्लेम करून देखील 2-2, 3-3 वर्ष, 6-6 महिने थांबवतात. हे सरकार शेतकऱ्याचं का व्यापाराचा, हा मोठा प्रश्न आहे. पीक विम्यासाठी शेतकरी वारंवार सूचना, वारंवार आंदोलन, अनेक जिल्ह्यामधून आंदोलन करायला लागत आहे. शेतकऱ्यासाठी मोठी बिकट परिस्थिती ह्या सरकारनं आणून ठेवली आहे. आणि कृषी मंत्री म्हणते आम्ही शेतकरी मायबाप यांचे वाली आहो, यांच्यासाठी आम्ही कटिबद्ध अहोरात्र झटत आहोत. पण त्या त्या शेतकऱ्यांसाठीच पैसे देण्यासाठी तुम्ही आकडता हात करता. इतक्याले दिवस 7-7 महिने झाले, ऑक्टोबर ते नोव्हेंबर या महिन्यामध्ये शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालं आमचं. सोयाबीन गेली, कापूस गेला, धान गेला, हाती का राहिलं? खायचं का शेतकऱ्यानं, जगायचं का? आणि तुम्ही मोठमोठ्या योजना काढतात, 1 रुपयात म्हणजे पीक विमा. पीक विमा काढल्यानंतर त्यांना जर अट आहे 72 तासाच्या आत क्लेम करायची, मग शेतकऱ्याला पैसे द्यायची अट कोण लादावी? शेतकऱ्यांना लादायची का तुम्ही लादायची? सरकारचा वाच पाहिजे का कंपनीवर कोणाचा वाच पाहिजे? शेतकरी दिवसेंदिवस हवालदिल होता ह्या तुमच्या सरकारी धोरणामुळे. तुमच्या निविदा कशा निघते? एखादी कॉन्ट्रॅक्टरचं काम राहिलं, त्याचे पैसे कसे अदा होते, त्याचा पैसा कसा अलग काढून ठेवता तुम्ही? शासन मान्यता बराबर मिळते, काम झाल्यानंतर त्याचं बिल बराबर भेटते, पण शेतकऱ्याच्या शेतमालाचा पैसा जर भेटायचा, पीक नुकसानीचा पैसा भेटायचा झाला, दुष्काळीचा पैसा भेटायचा झाला, तर त्यासाठी तुम्ही आकडता हात करता, वारंवार बहाणे लावता, आचारसंहिता, निवडणूक आहे, अमकाय ढमकाय. शेतकऱ्यांना पाच कोणाकडं? हंगाम आता येता तोंडावर आलेला आहे. आता हंगामाच्या पेरणीची वेळ आहे. सर्व बी बियाणे, खते, औषधी नगदी स्वरूपात शेतकऱ्यांना घ्यावं लागते. कोणताच कृषी केंद्र धारक दुकानदार शेतकऱ्यांना उधारी देत नाही. लाख रुपयाचे खतं घ्यावं लागते आणि तुम्ही नुकसान झालेल्या पिकांचे 7-7 महिने होऊन देखील पैसे अदा करण्यास मागं पुढं करतात. अग्रिम 25% रक्कम देऊन का लॉलीपॉप दिला का शेतकऱ्यांना? धान उत्पादक शेतकरी तर अजूनही वाऱ्यावर आहे, कापूस उत्पादक शेतकरी अजूनही वाऱ्यावर आहे. फक्त सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना काही जिल्ह्यामध्येच फक्त क्वचितच शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याचे पैसे अदा झालेले आहे. बाकीच्या शेतकऱ्यांना कोणाकडे पाहावं? तुम्ही कृषी मंत्री राहा, मंत्री आहे, पालकमंत्री आहे, आमदार आहे, खासदार आहे, फक्त शेतकऱ्याच्या नावावर मत मागायचंच का? बाकी मग का करायचं तुम्ही? शेतकरी पूर्ण नेस्तनाबूत व्हायला लागला आहे तुमच्या धोरणापायी. पीक विम्याचे पैसे देण्यासाठी इकडा आकडता हात करता का बहाणे तर बहाणे एवढे लावते का हे पाहिजे ते पाहिजे, अटी शर्ती एवढ्या लादते का 72 तासाच्या क्लेम केली पाहिजे? एवढा सुदन कास्तकार आहे का? प्रत्येक शेतकऱ्याकडे का अँड्रॉइड मोबाईल राहते का? का त्यानं 72 तासाच्याच क्लेम केली पाहिजे?
फक्त अट आणि अटी फक्त शेतकऱ्यांच्याच नावावर. पीक विमा कंपन्याला कोण लावन अटी लादन, कोण लादन त्यांना? मग काय मर्यादा काय ठेवल्या का नाही तुम्ही? मग 2-2 वर्षे नका देऊ, 6-6 महिने नका देऊ, वर्षभर नका देऊ. शेतकरी राहते चातकासारखी वाट पाहत, आज येईन उद्या येईन पैसे म्हणून. कमीत कमी हंगामाच्या तोंडावर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जर पैसे पडले तर त्याला खते बी बियाणे घेण्यासाठी कुठेतरी सोपस्कर होते. प्रत्येक शेतकरी हा डोळे लावून बसला आहे पीक विम्याच्या पैशाकडे आणि तुम्ही पैसे देण्यासाठी आकारतात का? मग ह्या मोठमोठे कॉन्ट्रॅक्टर तुम्ही निविदा कशा पास करता? पैसे नाही तर तुमच्याकडं निविदा पास करता, त्यांचे बिलं काढता, त्यांच्या हातात पैसे देता, तिथं पर्सेंटेज भेटते का मग ह्या पीक विम्याच्या पैशामध्ये? मग शेतकऱ्यांकडून काही भेटत नाही म्हणून शेतकऱ्यांच्या हातात पैसे नाही मिळत का तुम्हाला? का राव तुम्ही शेतकऱ्यांना पैसे देण्यासाठी इतकी हयगय करता, इतका कालावधी, आणि शेतकऱ्यांच्याच मतावर निवडून यायचं, शेतकऱ्यांच्याच मतावर भाषणं ठोकायची, शेतकऱ्यांच्याच मतावर गाजावाजा करायचा आणि शेतकऱ्यांनाच पैसे देण्यासाठी आकडता हात करायचा. पीक विम्यासाठी पुन्हा अख्खा उन्हाळा गेला, शेतकरी वाट बघत, आज येईन उद्या येईन, आज येईन उद्या येईन, आज येईन उद्या येईन. तुम्ही आचारसंहिता लावता, निवडणुका लावता आणि शेतकऱ्याला वारावर ठेवता आणि तुमचे कामं बराबर होते. आमदार खासदाराचे पगार अडवून ठेवा ना 4-4 6-6 महिने, ते कशाला देता मग तुम्ही? शेतकऱ्याचे जसे पीक विम्याचे भेटत नाही पैसे त्यांच्या खात्यात जोपर्यंत देत नाही तोपर्यंत तुम्ही आपले पगार थांबवून ठेवा. ते नाही जमत. शेतकरी मेला तरी बेहतर, सरकार वाचलं पाहिजे असं धोरण आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.